आपल्याला त्रास काय काय होता?
मला मणक्याचा त्रास होता.
आणि हा त्रास आपल्याला कधीपासून आहे?
एप्रिलपासून.
एका ट्रीटमेंटमध्ये किती टक्के चांगलं वाटतंय तुम्हाला?
एक 50-60% बरं वाटतं. ते बोटच मोडत नाही.
ते सांगा.
बरं वाटतं.
बरं वाटतंय. आपल्याला त्रास काय काय होता?
मला मणक्याचा त्रास होता, डाव्या पायाची नस दबलेली होती.
नस दबलेली होती, मणक्याचा त्रास होता, डावा पाय दुखत होता.
हां.
आणि हा त्रास आपल्याला कधीपासून आहे?
एप्रिलपासून.
एप्रिलपासून आहे. आज आपण पहिल्यांदा ट्रीटमेंट केली. एका ट्रीटमेंटमध्ये किती टक्के चांगलं वाटतंय तुम्हाला?
एक 50-60% बरं वाटतंय.
50-60% बरं वाटतंय. आणि तुमचं नाव काय, आलात कुठून तुम्ही?
माझं नाव शीतल भागवतपुरी.
हां.
मी पिंपळा खुर्द, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
Okay okay.